नाशिक लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, आम आदमी पार्टी, भारताचा कम्युनिस्ट पक्ष आणि इतर मित्रपक्षाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असलेले राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ अखेरच्या दिवशी भगूरमधून भव्य रॅली काढण्यात आली. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जन्मभूमीतून निघालेल्या या रॅलीच्या प्रसंगी स्वातंत्र्यवीर सावरकरांना उमेदवार राजाभाऊ वाजे, जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या हस्ते अभिवादन करण्यात आलं. यानंतर महारॅलीला सुरुवात झाली. दरम्यान प्रचाराचा आज शेवटचा दिवस असून राजाभाऊ वाजे यांनी प्रचंड शक्ती प्रदर्शन करत रॅलीच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या मशाली या चिन्हाला मतदान करण्यात आवाहन केलं. भगूर शहरात मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात ही रॅली संपन्न झाली. प्रचार दौऱ्याची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. रॅली दरम्यान राजाभाऊ वाजे यांचे ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आलं. सदर प्रचार रॅलीत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी नगरसेवक केशव पोरजे, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रचार करत असताना मतदारांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे, असं जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर आणि उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी सांगितलंय.
काय नाही, लोकशाही मार्गाच्या या प्रक्रियेत आम्ही जेव्हा भगूरमध्ये आलो तेव्हा स्वातंत्र्यवीरांची ही जन्मभूमी आहे, तिथं दर्शन घेणं क्रमप्राप्त होतं. त्यांचं दर्शन घेतलंय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं दर्शन घेतलंय आणि आम्ही आता लोकांचं दर्शन घेत पुढे प्रचार करत पुढे जाणार.
काय वाटतं एकंदरीत आपल्याला आजचं चित्र बघून एक या ठिकाणी?
नाही, हा विषय हा लोकशाहीचा आहे. प्रत्येकजण आपलं मत देणार आहे. जास्तीत जास्त लोकांनी महाविकास आघाडीला मत द्यावं यासाठी आम्ही प्रचार करत इथपर्यंत आलो.
हा सावरकरांचा बालेकिल्ला आहे, शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. शिवसेनेला मानणारे मतदार आहेत आणि प्रचंड उत्साह बघतायत तुम्ही. महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे आज प्रचार रॅलीमध्ये सहभागी झाल्यानंतर भगूरकरांनी प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल भगूरकरांचे निश्चितपणाने आभार. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये वीस तारखेला भगूरकर जास्तीत जास्त मतदान करतील हा माझा आत्मविश्वास वाटतो.
भाऊ, पण ज्या या ठिकाणी ज्या करंजकरांनी तुमच्यावर गंभीर असे आरोप केले त्यांना तुम्ही हा शह देण्याचा, मात देण्याचा प्रयत्न केला?
नाही, लोकशाहीमध्ये निवडणुकीचा प्रचार प्रत्येक जण करत असतो. जसं त्यांच्या पक्षाचा त्यांनी केला तसं आमच्या पक्षाचा आम्ही करतोय. महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा बजावलेल्या आहेत हे निश्चित सत्य आहे, परंतु महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे निवडणूक जिंकतायत हे सर्वांना समजलेलं आहे.
काय नोटीस वाजवण्यात?
आणि आमचे योगेश भोर असतील, ताजनपुरे असतील, कर्णू ताजने असतील, या तिघांना तीन दिवस बाहेर राहण्याच्या नोटिसा बजावल्या. हे नीतीने सरकार काम नाही करते. शासन दरबारी जे पोलीस प्रशासन आहे ते कुठेतरी दबावाखाली काम करते आणि त्यामुळे महाविकास आघाडीचे पदाधिकाऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करतायत. आम्ही पोलीस आयुक्त कर्णिक साहेब यांना निश्चितपणाने भेटणार आहोत. आणि
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल म्हणून रॅलीला परवानगी देखील नाकारण्यात आली.
कायदा सुव्यवस्थेचा कधी नाशिक शहरामध्ये राजाभाऊंच्या प्रचार रॅलीमध्ये कधी प्रश्न निर्माण झाला नाही आणि भगूरमध्ये कसं कायदा सुव्यवस्था चा प्रश्न निर्माण होऊ शकतो? हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
राजाभाऊ वाजे यांना विजयी करण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी कंबर कसली असून वाजे यांचा विजय निश्चित आहे असं महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना विश्वास आहे. उमेश आवनकर, Disha News, भगूर.